Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
दहावीच्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यात आधी सेव्ह करा आणि त्या विद्यार्थ्यांना देखील शेअर करा, कारण तुमचं वेळापत्रक, तुमची परीक्षा कधी आहे, तुमचं परीक्षा केंद्र कोणतं आहे, शिवाय मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका जर का तुम्हाला हव्या असतील तर राज्य सरकारकडून एक ॲप बनवण्यात आला आहे, M S B S H S E. हे जर का तुम्ही गुगल स्टोअरवरती सर्च केलं तर तुम्हाला राज्य सरकारचं हे ॲप मिळेल. इथे तुम्हाला student login, institute login, employee login, अर्थातच शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी, शाळेसाठी आणि शाळेतल्या शिक्षकांसाठी तुम्ही इथे लॉग इन करू शकताय. डाउनलोड्समध्ये तुम्हाला तुमच्या मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका मिळू शकतात. यासोबतच नोटिफिकेशन डॅशबोर्ड, स्पेशल स्टुडंटसाठी जी सुविधा असेल ती देखील तुम्हाला ॲपच्या माध्यमातून समजू शकेल. परीक्षा संदर्भातल्या बातम्या देखील तुम्हाला या ॲपच्या माध्यमातून मिळू शकणार आहेत. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाकडून हा ॲप बनवण्यात आलाय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.